नमस्कार, Kitchen by MVमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवत आहे पावभाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 कच्चे आलू बारीक चिरून घेतले, 2 गाजर घेतले, 1 टोमॅटो घेतला आणि अर्ध बीट घेतलं. ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये टाकून घेतल्या. 1 वाटी मटर घेतले, ते टाकले आणि थोडंसं पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि 2-3 शिट्ट्या येईपर्यंत कुकरला शिजवायला ठेवून दिल्या. तिकडे दुसरीकडे गॅसवर कढई ठेवली, 2 चमच बटर घातलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेतले, 1 बारीक चिरलेली शिमला मिर्च टाकली आणि थोडंसं जिरं टाकलं. नंतर 1 चमच लसण अद्रकचं पेस्ट टाकलं. हे मिश्रण थोडंसं शिजू दिलं. नंतर त्याच्यामध्ये 2 चमच लाल तिखट टाकलं, 2 चमच धने पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली आणि 2 चमच गरम मसाला टाकला आणि पावभाजीचा मसाला 4 चमच घेतला, तो टाकून घेतला. मीठ टाकलं चवीनुसार आणि हे मसाले जळू नये म्हणून याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून हे मसाले छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायला ठेवून दिलं. तिकडे बघा आपल्या कुकरमध्ये भाज्यासुद्धा चांगल्या शिजलेल्या आहे आणि आता स्मॅशरनी त्या भाज्या छान स्मॅश करून घ्यायच्या. हे होत नाही तर इकडे आपलं ते पर्यंत मसालेसुद्धा छान शिजून तयार झालेले आहेत, छान तेल सुटलेलं आहे. आता ह्या सगळं मिश्रण भाज्यांचं आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मसाले पूर्ण भाज्यांना लागेल. परत एकदा स्मॅशरनी चांगल्या स्मॅश करून घेतल्या आणि झाकण ठेवून भाजी होऊ द्यायला ठेवून दिलेली आहे. हे बघा आपली पावभाजी छान तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये सांबार टाकून घेतला, परत थोडासा गरम मसाला टाकला आणि 1 चमच बटर टाकलं आणि आता आपली पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.